पैसे घेऊन सोशल मीडियावरून गोव्याच्या पर्यटनाची बदनामी करण्याची सुपारी काही पेड इन्फ्लुएन्सर्सनी घेतली आहे. त्याला गोव्यातील काही घरभेदी मंडळींचाही छिपा पाठिंबा मिळत आहे. या सगळ्यांवर लवकरच कडक कारवाईसाठी पावलं उचलली जातील असं ठोस आश्वासन मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी मंत्रिमंडळ बैठकीत तीन मंत्र्यांना दिलंय. आठ जानेवारीला पर्वरी मंत्रालयात झालेल्या या बैठकीत नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. गोव्यात वावरणारे टॅक्सी माफिया, भरमसाठ दर आकारणारे हॉटेल व्यावसायिक आणि समुद्र किनाऱ्यांवरील अस्वच्छता या कारणांनी दोन हजार तेवीसपासून गोव्याच्या पर्यटनाला ओहोटी लागल्याचा कांगावा सुपारी घेऊन सोशल मीडियात वावरणाऱ्या इन्फ्लुएन्सर्सनी सुरू केला आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून हे इन्फ्लुएन्सर्स गोव्यातील किनारे कसे ओस पडलेत यावर वारंवार बनावट व्हिडिओ बनवून जगभरातील पर्यटकांची दिशाभूल करत आहेत. यामुळं राज्याची बदनामी होते. हाच मुद्दा घेऊन गोव्याच्या तीन मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. अशा प्रकारे पैसे घेऊन गोव्याची बदनामी करणाऱ्या अशा इन्फ्लुएन्सर्सना गोव्यातील काही जणांची साथ लाभली आहे. त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी या तिन्ही मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. यावर मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी हा विषय गांभीर्याने घेतल्याचं बैठकीत स्पष्ट केलंय. त्यामुळे आता अशा सर्व इन्फ्लुएन्सर्सची चौकशी सुरू होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.